टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप। टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप, नाम याद रखना।
सध्या महाराष्ट्र सरकारमधल्या वेगवेगळ्या मंत्र्यांच्या एक वेगळ्या सुरस कहाण्या बाहेर येत आहेत आणि आताच अलीकडच्या काळामध्ये ज्या कृषी मंत्र्यांनी या ठिकाणी गरिबांचे फ्लॅट हडपण्याचा प्रयत्न केला, खुद्द कोर्टाने त्यांना शिक्षा दिली आणि वरच्या कोर्टाच्या स्थगितीमुळे आज त्यांचं मंत्रिपद टिकलेलं आहे. त्यांनी पुन्हा एकदा एक वेगळ्या प्रकारचा उद्योग या ठिकाणी केलेला आहे आणि तो खुद्द या ठिकाणी कृषी खात्याच्या जमिनीत किंवा एकूणच कृषी महाविद्यालयासाठी ज्या जागा रिझर्व्ह आहेत त्याच्यामध्ये केलेला आहे. होय, पुण्यातल्या कृषी महाविद्यालयामध्ये एक इमारत आहे जी हेरिटेज नाही का वास्तू म्हणून त्या ठिकाणी त्याची नाही का नोंद आहे. त्या इमारतीमधला पहिल्या मजल्यावर या बहादरांनी स्वतःचं कार्यालय थाटण्याकरता ती हेरिटेज इमारतीचा तो मजला तोडण्याचं कामकाज केलं. तिथं तोडफोड मागच्या 2 महिन्यापासून चालू आहे आणि ते आज उघडकीस आलेली आहे. मला असं वाटतं की ज्या मंत्र्याच्या एकूणच कृत्यामुळं त्यांचं मंत्रिपद धोक्यात आलं किंवा त्यांची आमदारकी धोक्यात आली, याच्यानंतर सुद्धा त्यांनी कुठल्या प्रकारचा बोध घेतलेला नाही. आता या ठिकाणी महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी त्यांना खुद्द मुंबईच्या मंत्रालयामध्ये चांगलं दालन दिलेलं असताना एकूणच नका जे कृषी विभागाचे वेगवेगळे ऑफिसेस प्रत्येक जिल्ह्यात आहेत त्या त्या ठिकाणी त्यांना ऑफिस असताना सुद्धा आता नव्याने पंचतारांकित या ठिकाणी ऑफिस करण्यासाठी त्यांनी घाट घातलेला आहे आणि त्याच्यासाठी कृषी महाविद्यालयाच्या हेरिटेज इमारतीचा बळी दिला जातोय. ह्या निश्चित निंदनीय प्रकारे ही बाब आम्ही निश्चित मान्य उच्च न्यायालयामध्ये आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये नेऊ, कारण की महाराष्ट्र गव्हर्नमेंट अशा मंत्र्यावर बिलकुल कारवाई करणार नाही. राज्याचे मुख्यमंत्री माननीय devendra fadnavis यांनी कोर्टाच्या आदेशानंतर सुद्धा त्यांचा राजीनामा घेतला नाहीच, पण त्याच पलीकडे जाऊन आता या ठिकाणी त्यांना अशा प्रकारचे नवीन नवीन उद्योग करायला मुभा दिली जाते. त्याच्यामुळं या मंत्र्याला आता तरी आवरा अशीच या ठिकाणी महाराष्ट्राच्या आणि पुण्यातल्या जनतेच्या वतीने त्यांना मी मागणी करतो. आणि किमान हेरिटेजच्या संदर्भातले जे काही नियम असतील, जर चुका झाल्या असेल तर त्या संदर्भात तुम्ही काय कारवाई करणार याचा जबाब, याचा जाब निश्चित महाराष्ट्राला तुम्ही द्या, ही सुद्धा या ठिकाणी माझी मागणी राहील.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.